यानंतरची बातमी आहे ती कॅरेबियन बेटांवरून. कॅरेबियन बेटांवर घोंगावत असलेलं एरिन चक्रीवादळाचं टेन्शन आता काहीसं कमी झालेलं आहे. शुक्रवारी श्रेणी 5 मध्ये गेलेल्या या चक्रीवादळाचा वेग काहीसा मंदावला आहे आणि रविवारी दुपारपर्यंत हे वादळ श्रेणी 3 मध्ये परावर्तित झालं आणि बेटांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र असं असलं आणि जरी हे वादळ किनाऱ्यावर धडकणार नसलं तरी या आठवड्याच्या बुधवारपर्यंत या वादळाची तीव्रता कधीही वाढू शकते आणि त्यामुळे बेटांना अजूनही धोका कायम आहे. शिवाय पोर्तोरिको आणि व्हर्जिन आयलंड या बेटांवर मुसळधार पावसानंही धडक दिलेली आहे. त्यामुळे कदाचित या बेटांवर या चक्रीवादळाचा धोका अजूनही संपलेला नाही असंच म्हणावं लागेल. चक्रीवादळाची पुढची वाटचाल कशी सुरू आहे, बेटांवर काय काय परिणाम होतोय या संदर्भातला एक रिपोर्ट. एरिनचा कॅरेबियन बेटांना दिलासा. एरिन शमलं मात्र धोका कायम. कॅरेबियन बेटांवर मुसळधार पाऊस सुरूच. जूनपासून अटलांटिक चक्रीवादळांची सुरुवात होते आणि याचा फटका कॅरेबियन बेटांना बसतो. यंदा एरिन चक्रीवादळानं या हंगामाची सुरुवात होतीये. शुक्रवार ते शनिवार या 24 तासांमध्ये वादळानं श्रेणी 5 गाठली आणि हवामान तज्ज्ञांसह कॅरेबियन बेटांच्या प्रशासनाची चिंता वाढली. मात्र रविवार पहाटेपर्यंत या वादळाचा जोर ओसरला आणि ते श्रेणी 3 मध्ये परावर्तित झालं. तरीही अटलांटिक महासागरात वादळामुळे वाऱ्यांचा जोर मात्र कायम राहिला आणि याच वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं प्युएर्तो रिकोसह इतर बेटांवर धडक दिली. सध्या टर्क्स आणि कॅकोस बेटांना चक्रीवादळाच्या जोरदार वाऱ्यांचा आणि मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर व्हर्जिन आयलंड आणि प्युएर्तो रिकोमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. रविवारी या वादळामुळे किनारी भागात सुमारे ताशी 125 किलोमीटर वेगानं वारे वाहत होते, अशी माहिती मियामीच्या नॅशनल हरिकेन सेंटरनं दिली. या वादळाचं केंद्र प्युएर्तो रिकोच्या सॅन जुआनच्या वायव्य भागापासून 170 मैलांवर आहे. तर वाऱ्यांचा वेगही मंदावतोय. वादळ अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यांकडे सरकतंय, मात्र तरी कॅरेबियन बेटांवर जोरदार लाटा आणि मोठी भरती पाहायला मिळू शकते, अशी माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे.
You can see the satellite imagery indicative of a powerful major hurricane.
माझ्या मागे तुम्ही satellite image पाहिली तर काल Erin चक्रीवादळ किती शक्तिशाली होतं हे तुम्हाला जाणवेल.
The wind speeds have come down a little bit since yesterday, now at 125 miles per hour, making it a Category 3 on the Saffir-Simpson scale.
सध्या ते सफीर Simpson स्केलवर श्रेणी 3 मध्ये बदललंय आणि वारे ताशी 125 मैल वेगानं वाहत आहे. थोडा दाब वाढलेला आहे. सध्या 946 मिलीबार पर्यंत दाब आहे.
Pressure is up a little bit, 946 millibars, and now moving west-northwest at 13 miles per hour.
वादळ आता ताशी 13 मैल वेगानं वायव्य दिशेनं सरकत आहे.
I should note that the fluctuation in intensity for these types of storms is very common, and in fact, it's forecast to gain some strength in the next couple of days and return to Category 4 status.
अशा प्रकारच्या वादळांमध्ये चढउतार आणि तीव्रतेचे बदल बघायला मिळतात. कदाचित वादळ श्रेणी 4 मध्ये परतू शकतं. त्यामुळे अजूनही या वादळामुळे बेटांवर मुसळधार पावसाचा धोका आहे. काही ठिकाणी गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस बघायला मिळालाय.
But the status, this is a great case where Saffir-Simpson scale can be a little bit misleading because I want you to see this large area of heavy rain that is
British Virgin Island, American Virgin Island, Puerto Rico यांच्यासाठी काही चांगला दिवस नाहीये.
दरम्यान बहामाससाठी काही प्रमाणात धोका आहे, तर प्युएर्तो रिकोसह व्हर्जिन आयलंडला दिवसभरात मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यांनी झोडपून काढलंच. प्युएर्तो रिकोच्या राज्यपालांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तुम्हाला माहिती आहेच की आपल्याला एरिन वादळाचे परिणाम सहन करावे लागत आहेत. देवाच्या कृपेनं प्युएर्तो रिकोला हे वादळ धडकलेलं नाही, म्हणजे जमिनीवर न धडकताच त्याचा पुढचा प्रवास सुरू झाला. मात्र अपेक्षेप्रमाणे प्युएर्तो रिकोवरून त्याचे वेगवान वारे वाहत आहेत. 40 मैल प्रतितास वेगानं वाहणाऱ्या या वाऱ्यांमुळे ट्रान्समिशन लाईनवरही परिणाम झालाय. राष्ट्रीय हवामान विभाग आपल्याला वेळोवेळी या वादळाच्या प्रगतीबाबत अधिक माहिती देत राहील. आपणही सतर्क राहूया. आठवड्याच्या मध्यापर्यंत उत्तर कॅरोलिनाच्या बाह्य किनाऱ्यांना जोडणाऱ्या महामार्गाला सोसाट्याचे वारे, पूर, लाटा यांचा फटका बसू शकतो, अशी माहिती राष्ट्रीय हवामान विभागानं दिली आहे. शनिवारी एरिन वादळ ताशी 260 किलोमीटर वेगानं किनाऱ्याकडे सरकत होतं. रविवार दुपारपर्यंत त्याचा वेग मंदावला. वारे ताशी 205 किलोमीटरपर्यंत वाहू लागले. त्यानंतर किनाऱ्याकडे अधिक सरकताना वाऱ्यांचा वेग आणखी मंदावत गेला. मात्र तरीही अजूनही पुढील 2 दिवसांमध्ये एरिनची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचे परिणाम पुढील काही दिवस दिसू शकतात. अंदाजानुसार एरिनचा गाभा रात्री आणि सोमवारी तुर्क आणि कॅकोस तसंच आग्नेय बहामासच्या पूर्व आणि ईशान्येकडे जाईल अशी अपेक्षा होती. दरम्यान प्युएर्तो रिकोमध्ये वादळी वारे आणि पावसाचा सुमारे 1,47,000 नागरिकांना फटका बसला. वीज पुरवठा खंडित झाल्यानं त्याचा त्रास सहन करावा लागला. देशातील लुमा एनर्जीनं याबाबतची माहिती दिली. तर सुमारे 20 विमान उड्डाणं रद्द करावी लागली. पुढील 2 दिवस प्युएर्तो रिकोसह व्हर्जिन आयलंड, हिस्पानिओला आणि तुर्क तसंच कॅकोस बेटांना पुराचा धोका आहे. दरम्यान वाऱ्यांचा वेग कमी झाल्यानं काही बेटांवरील जहाज वाहतुकीला परवानगी देण्यात आली. बंदरांवरील कामकाज त्यामुळे पूर्वपदावर आलं. तरी प्युएर्तो रिकोसह व्हर्जिन आयलंडवर 3 ते 6 इंच पावसाची शक्यता आहे, तर काही भागात 8 इंच पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. सध्या जरी एरिननं काही प्रमाणात दिलासा दिलेला असला तरी अटलांटिक चक्रीवादळांमुळे पुढील काही दिवसांमध्ये तीव्रता पाहायला मिळू शकते. अटलांटिक महासागरात गेल्या काही वर्षांमध्ये चक्रीवादळांची संख्या आणि तीव्रता यात कमालीची वाढ आहे. गेल्या 25 वर्षात या संख्येत दुपटीनं वाढ झाली आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे वातावरणात बाष्पीभवनाचा वेग वाढतोय, महासागरांचं तापमान वाढतंय, त्यामुळे चक्रीवादळांच्या संख्येत वाढ होतीये. परिणामी मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाचा सामनाही करावा लागतोय. अटलांटिक चक्रीवादळांचा हंगाम हा जूनपासून सुरू होतो, तो नोव्हेंबरपर्यंत सुरू राहतो. सर्वाधिक चक्रीवादळं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये येतात. अमेरिकन सरकारची प्राथमिक हवामान संस्था National Oceanic and Atmospheric Administration अर्थात नोआनं 1851 ते 2017 पर्यंतच्या चक्रीवादळांचा अभ्यास केलाय. त्यानुसार जानेवारी ते एप्रिल दरम्यान सरासरी 0.05 पेक्षा अधिक वादळं आली. चक्रीवादळांचं एकूण प्रमाण होतं 7. मे महिन्यादरम्यान सरासरी 0.1च्या प्रमाणात वादळं आली. वादळांची एकूण संख्या होती 22. जून महिन्यात 0.5च्या सरासरीनं वादळं आली. एकूण संख्या होती 92. जुलै महिन्यात 0.7च्या सरासरीनं वादळांनी धडक दिली. चक्रीवादळांची एकूण संख्या होती 120. ऑगस्ट महिन्यात सरासरी 2.3 वादळं आली, तर एकूण 389 चक्रीवादळं आली. सप्टेंबरमध्ये सरासरी 3.5 वादळं आली.
चक्रीवादळांची एकूण संख्या होती 584. तर ऑक्टोबरमध्ये सरासरी 2 वादळं आली. चक्रीवादळांची एकूण संख्या होती 341. नोव्हेंबरमध्ये 0.5च्या सरासरीनं वादळं आली. चक्रीवादळांची एकूण संख्या होती 91. डिसेंबरमध्ये 0.1च्या सरासरीनं वादळं आली. एकूण चक्रीवादळं 17 आली. तर नोआनं यावर्षी सामान्यपेक्षा जास्त अटलांटिक चक्रीवादळ हंगामांचा अंदाज वर्तवलाय. हुरडॅटनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंतची सर्वात शक्तिशाली अटलांटिक चक्रीवादळ कोणती ते पाहूया. 2005मध्ये विल्मा चक्रीवादळ आलं होतं. 26.0 तापमानात त्याचा दाब होता 882 HPA. 1988मध्ये गिल्बर्ट चक्रीवादळ आलं. 26.23 तापमानात त्याचा दाब होता 888 HPA. 1935मध्ये लेबर डे चक्रीवादळ आलं. 26.34 तापमानात त्याचा दाब होता 892 HPA. 2005मध्ये रिटा चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. त्यावेळी 26.43 तापमानात त्याचा दाब होता 895 HPA. 2024मध्ये मिल्टन चक्रीवादळ आलं. 26.43 तापमानात त्याचा दाब होता 895 HPA. 1980मध्ये ॲलन चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. त्यावेळी 26.55 तापमानात त्याचा दाब होता 899 HPA. 1969मध्ये कमिल चक्रीवादळ आलं. 26.58 तापमानात त्याचा दाब होता 900 HPA. 2005मध्ये कटरीना चक्रीवादळानं धुमाकूळ घातला होता. 26.64 तापमानात त्याचा दाब होता 902 HPA. 1998मध्ये मीच चक्रीवादळ आलं. 26.73 तापमानात त्याचा दाब होता 909 HPA. 2007मध्ये डीन चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. त्यावेळी 26.73 तापमानात त्याचा दाब होता 909 HPA.
जागतिक तापमान वाढीमुळे श्रेणी 4 आणि 5 पर्यंत पोहोचणाऱ्या उष्णकटिबंधीय वादळांची संख्या वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सध्या जरी एरिनपासून दिलासा मिळालेला असला तरी जागतिक वातावरणातील बदल आणि ट्रेंड पाहता येणाऱ्या काळात भीषण वादळांची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.